इथं कुठेही इथं आसपास कुठेच उभे राहून देत नाहीत आम्हाला.
कुठंच उभं राहायला सकट नाहीये.
ते म्हणतात चौपाटीवर तिकडे जावा, ते चौपाटीवर तिकडे गेले की तिकडच्या पोलिसांनी आम्हाला.
आपण आले कुठनं आहे आणि आपलं नाव काय?
आणि माझं नाव सुषमा आहे. आम्ही सोलापूर बार्शीवरून आलो आहोत. आम्ही काल दुपारपासून इथं आहोत 2 वाजल्या. तरी आतमध्ये म्हटले या म्हटले, पण तिथं फळा होता अंतरलेला होता. त्या फळावरती कसं झोपणार, कसं ते त्यातनं सामान सगळं पडत होतं, भेगा होत्या एवढ्या मोठ्या मोठ्या फळांना, त्याच्यामुळे काहीच नाही. शेवटी आम्ही ताडपदरी बांधली तर ती ताडपदरी पण आम्हाला काढायला लावली.
इथं ह्याच्यावर बसलेलं
आम्ही तर भाजीवाल्यांकडनं ती ताडपदरी मागून घेतली की कमीत कमी आम्हाला पावसासाठी द्या म्हणून. तर त्या भाजीवाल्याने मदत केली, ताडपदरी दिली, पण ती लावलेली ती पण ते वरच्या
ते पोलिसांनी काढली आमची ताडपत्री.
सोसायटीतल्या लोकांनी काढायला लावली.
तक्रार केली. मला इथे 2 दिवस झाले. नाही, इथे कोणतीही सोय नाही, कशाचीच सोय नाही आहे. सरकार.
राहण्याची तरी सोय करायला पाहिजे होती आणि बाथरूमची व्यवस्था करायला पाहिजे होती. हे बघा, सगळे ब्रिजवर असे मुली हे सगळे झोपलेले आहेत. आज कोणत्याही गोष्टीचं म्हणलं तर मुलींसाठी तरी करायला पाहिजे होतं.